चला तर मग आज बनवूया शेवग्याच्या शेंगाची भाजी. मी एक अंगणात झाड लावलं होतं आणि त्याला भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी 3 शेंगा तोडून आणलेल्या आहेत व त्याची वरची साल काढून व्यवस्थित असे तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने साल काढून घेतली की शेंगा आपल्या पटकन शिजतात. तर उरलेल्या शेंगा पण अशाच पद्धतीने साल काढून चिरून घ्यायच्या आहेत. आणि शेंगा चिरून झाल्या की थोडंसं पाणी घालून याला धुवून घेऊयात. आता एका पातेल्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि धुवून घेतलेल्या शेंगा यामध्ये घालून घेतल्यात. आता ह्या शिजवून घेऊयात. शेंगा शिजत आहे तोपर्यंत मसाला भाजून घेऊया. आज मस्त अशी गावरान पद्धतीने गावाकडच्यासारखी काळ्या वाटणाची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 बारीक कांदे घेतलेले आहेत व एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मी चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे, म्हणजे जळणार नाही आणि भाजूनही व्यवस्थित होईल. कांदे पण अधूनमधून आलटून पलटून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता सर्व कांदे व खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेणार आहे. सर्व काढून घेतलं की आता यावर एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी भाजून घेणार आहे आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या असलेला लसूणचा जो गाठा असतो तो पण भाजून घ्यायचा आहे. भाजून झालं की त्यावर एक टोमॅटो भाजून घेणार आहे. मिरच्या काढून घ्यायच्या आहेत ताटामध्ये आणि लसूण पण थोडासा कच्चा वाटला म्हणून थोडा वेळ भाजून घेतला आणि काढून घेतला. टोमॅटो भाजतोय तोपर्यंत शेंगा बघूयात, मस्त अशा शिजून झालेल्या आहेत. हाताने थोडं दाबून बघायचं आणि मऊ झाल्या असतील. मी गॅस बंद करून घेतला आहे. आता टोमॅटो पण भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करून ताटामध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता सर्व मसाला भाजून झालेला आहे. काय जो वरचा जास्तीचा जळालेला भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. टोमॅटोची सुद्धा वरची जळालेली साल काढून घ्यायची आहे, फक्त आतला लालसर असा भागच ठेवून घेणार आहे. खोबऱ्याचे तुकडे पण मी करून यामध्ये घालून घेणार आहे. खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे त्यामुळे ते जास्त जळालेलं नाही आहे. भाजून घेतलेल्या मिरच्या आणि लसूण पण आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्रच याचं वाटण करून घेणार आहोत. तर लसूणचे साल काढून घेतलेले आहेत आणि ते पण यामध्ये घालून घेतलेलं आहे. जो टोमॅटो आपण यामध्ये घातला होता तो अख्खाच आहे. मिक्सरमधून बारीक व्हायला याला वेळ लागेल, त्यामुळे याचे एक 5 ते 6 काप करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. आता झाकण लावून याचं थोडंसं आपण बारीक वाटण करून घेऊयात आणि नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
ती आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी पेस्ट तयार आहे. कोथिंबीरमुळे याला कलर पण खूप छान आलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घालून घ्या. आता त्यामध्ये तेल तापलं की जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेणार आहे व आपण वाटून ठेवलेला जो मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी हलकंसं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये नंतर तुम्ही बघू शकता 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि अगदी अर्धा चमचा मी यामध्ये जो सब्जी मसाला भेटतो तो घातलेला आहे. तुमच्याकडे जर घरगुती मसाला किंवा किचन किंग मसाला जो तुम्ही भाजीला वापरता तो घालू शकता. थोडंसं परतून घेतलं की यामध्ये शिजवून घेतलेल्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर भाजी केली तर खूप छान लागते. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. उकळी फुटली की चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून मस्त अशा आहे एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशी तर्री पण भाजीला आलेली आहे.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.